Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी पाहणार आहोत. अगदी खूप छान लागते, न खाणारेही खातील तुम्ही जर अशा पद्धतीने करून पाहिली तर. तिथे मी 5-6 शिमला मिरची घेतल्यात, ते छान अशा उभ्या चिरून घेतल्यात आणि बटाटाही मी तसाच उभा चिरून घेतला आहे, 2 बटाटे घेतलेत. आणि इथे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिथे एका कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे आणि जिरी मोहरीची फोडणी करून घ्यायची. ते 1 चमचा जिरी मोहरी टाकली आपण. तर ह्या भाजीला कुठल्याही प्रकारचं वाटण लागत नाही, अगदी सहज 5 ते 10 मिनिटात ही भाजी होती. आता ह्या ज्या फोडणीमध्ये आपण शिमला मिरची आणि बटाटा चिरून घेतलेला ती छान अशी परतून घ्यायची. एक 5 मिनटं छान असं तेलात आपण ही मिरची आणि बटाटा परतून घेणार आहोत. कारण की मिरची तर पटकन शिजते, पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. तरी पण आपण इथे बटाट्याचे असे छान पातळ काप करून घेतलेले आहे. आणि अशी भाजी एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते, अगदी न खाणारेही खातील. तर आपण इथे 1 चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च आणि 2 चमचे आपले जे घरगुती काळा मसाला असतो ते टाकले. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. आणि आपण हे छान असं परतून घ्यायचंय. ही खूप छान लागते भाजी, अगदी मस्त अशी चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर तोंडी लावायलाही खूप छान लागते. आणि किंवा टिफिनसाठीही तुम्ही अशी एखादी झटपट भाजी करू शकता. अगदी त्याला कुठल्याही प्रकारचं वाटण न लागता एक 5 ते 10 मिनिटात होणारी ही भाजी आहे. आणि चवीनुसार आपण त्यात मीठ टाकलेलं आहे. तर मस्त अशी ती तेलात फ्राय करून घ्यायची, आपण छान परतून घ्यायची आहे भाजी. पाहू शकता मस्त असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. थोडीशी वेगळ्या प्रकारे सारखंच एकसारखी भाजी खाऊन कंटाळा येतो, तर अशी भाजी नक्की करा, खूप छान लागते. आता आपण ह्यामध्ये एक मोठा टोमॅटो उभा चिरून टाकणार आहोत. तुम्ही बारीक टोमॅटो चिरून टाकलाही तरी चालेल, पण मी ते उभा चिरून टाकणार आहे. आणि तोही आपण छान असा परतून, म्हणजे आपली जी भाजी आहे जी शिमला मिरची आणि बटाटा ह्या टोमॅटोच्या ह्याच्यावर पाण्यावर शिजेल. आता इथे आपला टोमॅटो चिरून झालेला आहे आणि आता हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं एकदम मिक्स व्हेजसारखी ही भाजी कलर दिसतोय, खूप छान लागते. आता आपण ह्याच्यावर एक 5 ते 10 मिनटं, एक 5च मिनटं आपण झाकण ठेवूयात, म्हणजे आपली भाजी छान अशी वाफ निघेल आणि त्याने शिजेल ही. तर पाहू शकता मस्त अशी आपली भाजी मिळून आलेली आहे.
छान ती अशी परतून घ्यायची. तर अजून आपला बटाटा शिजलेला नाही. आपण एक परत झाकण ठेवूया आणि छान अशी वाफ घेऊयात, म्हणजे आपली बटाटा आहे तो शिजेल. तर पाहू शकता इथे छान असं आपल्या भाजीचं स्ट्रक्चर बदललेलं आहे. भाजी आपली इथे शिजलेली आहे आणि मस्त अशी ती परतून घ्यायची आहे. बटाटाही आपला शिजलाय. ढोबळी मिरची लगेच वाफेवर शिजते, पण बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. आता इथे आपण 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलाय. शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी चालतो. आता आपण ही छान असं परतून घेऊया. खूप छान ही भाजी लागते, एकदा नक्की बनवा. न खाणारे हे आवडीने खातील अशी ही शिमला मिरचीची भाजी मस्त आता ती झालेली आहे, पाहू शकतात. आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आणि 5-6 शिमला मिरची घेतल्या होत्या मी, 2 बटाटे, त्याची भाजी पाहू शकता एवढीच झाली. तुमच्यात जर जास्त माणसं असेल तर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये ही भाजी करू शकता. करून ती खूप थोड्या प्रमाणात होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.